मैत्रिणींनो, भरलेली वांगी तर आपण खूप खातो, पण जराही तेल न वापरता भरलेलं असं रसरशीत वांग आपण कधी खाल्लंय का? चवीला खूप छान, बनवायला एकदम सोपं. तर आज मी बनवणार आहे तेल जराही न वापरता भरलेलं असं रसरशीत वांग. त्यासाठी 5-6 वांगी घेतली आहेत. गावावरून आलेली वांगी आहेत ही शेतातली. बाजूच्या ह्या पाकळ्या त्या काढून घ्यायच्या, थोडासा देठ शिल्लक ठेवून वरचा देठ सुद्धा कापून टाकायचा. 4 चिरा पाडून आत वांग चेक करायचं. कधी कधी वांग वरून स्वच्छ असतं पण आतून खूप किडलेलं असतं. अशा प्रकारे सगळी वांगी चेक करून घ्यायची आणि 4 कट करून घ्यायची वांग्याला. वेळ लागणार असेल तर वांगी थोडा वेळ पाण्यामध्ये घालून ठेवायची. आता आपण बघणार आहोत मसाला. मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे हे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर त्यासाठी 1.5 चमचा घाटी मसाला घेतलाय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, हे सगळं मिक्स करून घेतले आणि 2 चमचे किसलेलं खोबरं घेतले. सोबत अर्धा चमचा मीठ घेतले. 7-8 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आणि एकदम बारीक असं करून घ्यायचं, याला वाटून घ्यायचं. खूप चिकट असतो मसाला, म्हणजे चिकटपणा खूप येतो मसाल्याला. हे बघा, जराही तेल वापरायची गरज नाही किंवा पाणी वापरायची. अशा प्रकारे मसाला बारीक वाटण करून घ्यायचा, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि वांगी भरून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही वांगी बनवली तर चवीला खूप छान लागतात, होतात पटकन कमी वेळामध्ये. तर अशा प्रकारे सगळी वांगी आपली भरून झाली आहेत बघा. आणि एक 2 चमचे मसाला आपला शिल्लक उरला, तर तो सुद्धा आपण वांग्यामध्ये घालणार आहोत. तर आता वांगी शिजवण्यासाठी पातेलं घ्यायचं छोटंसं, म्हणजे वांगी असतील त्या हिशोबाने, आणि वांगी अशी उभी ठेवायची पातेल्यामध्ये. वांगी उभी ठेवल्यामुळे काय होतं, आतला मसाला आतमध्ये तसाच राहतो व्यवस्थित. आता घालूया पाणी. आता पाणी थोडं घालायचं वांगी शिजण्या इतपत. तर जवळजवळ 150 मिली पाणी वापरणार आहे मी यासाठी. उरलेला जो मसाला आहे तो घालायचा, पाणी घालायचं. हे बघा, 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं पाव ग्लास पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता गॅसवरती पातेलं ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती वांग छान 10 मिनिटं शिजू द्यायचं. छान शिजतं वांग, चवीला सुद्धा खूप छान लागतं. आता आपण जरासुद्धा तेल वापरलेलं नाहीये वांग्याला. झाकण घालूया. झाकण घालून 10 मिनिटानंतर बघा असं वांग शिजलं. थोडंसं चेक करूया, कारण पाणी कमी असल्यामुळे वरचा भाग थोडासा कच्चा राहू शकतो. तर थोडंसं हलवून वांग पलटी मारून घ्यायचं.
अशा प्रकारे आतमध्ये मसाला बघा तसाच दिसतोय. जर वांगी तुम्ही शिजवताना उभी ठेवली तर आत जो मसाला असतो तो वांग्यामध्ये तसाच राहतो. आता परत 4 मिनिटं मी ठेवलेलं झाकण आहे, म्हणजे 14 मिनिटं आतापर्यंत मी वांग शिजवले आणि वांगी खूप छान शिजली. हे बघा, सगळी वांगी चेक करायची. कधी कधी वांग कातळी सोडतं, म्हणजे वरचं जो भाग असतो वांग्याचा तो शिजला जात नाही, त्यासाठी चेक करून बघायचं. वांग छान शिजले. आता कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घालून 2 मिनिटं गॅस बंद करायचा आणि झाकण घालून असंच ठेवून द्यायचं. आणि 2 मिनिटांनंतर बघा अशा प्रकारे आपलं बिन तेलाचं भरलेलं रसरशीत वांग तयार झालेलं आहे. आता घालूया थोडंसं होममेड बटर, म्हणजेच लोणी घरी बनवलेलं. खूप छान चव येते वांग्याला, खायला सुद्धा खूप अप्रतिम लागतं. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूयात परत अशाच एखाद्या रेसिपी.